श्री स्वामी समर्थ. तुमच्यासाठी हा संवाद महत्त्वाचा ठरणार आहे. पुढची आठ मिनिटे आजच्या संवादाला तुम्ही मनापासून जर का आपलेसे केले तर तुमचे आयुष्य बदलून जाणार आहे. आज ऐकून घ्या, भाग्यवंत ठरशीला. पुढच्या काही मिनिटानंतर तुमचा दृष्टिकोन बदलता पाहून तुम्हाला स्वामींची कृपा होणार आहे. स्वामी नेहमी तुझ्या पाठीशी आहेत. ज्या क्षणी तुमच्या जीवनाला सुरुवात झाली त्या क्षणापासून अनेक टप्पे पार करत तुम्ही आयुष्यामध्ये कितीतरी अडचणींना तोंड देऊन प्रवास करत आहात. अनंत कष्टानंतर तुम्हाला आज सोन्याचा दिवस उगवला आहे. स्वामी आपली माऊली आहे, म्हणून जीवनात कितीही विपरीत परिस्थिती येऊ द्या, मन काहीही नकारात्मक बोलू द्या, त्याला स्पष्ट सांगा की रे मना, माझे स्वामी अनंत कोटी ब्रह्मांडाचे महाराज आहेत, मी त्यांचा बाळ आहे, त्यांनी मला भिवू नकोस, मी पाठीशी आहे हे अभयवचन दिले आहे. तू कितीही नकारात्मक बडबड कर, पण स्वामी माझ्या पाठीशी आहेत. हृदयात अन्य भक्तीची भावना ठेवून आपले प्रामाणिक कर्म करत राहणार आणि त्यांना संकटांना गुडघे टेकायला भाग पाडणार, कारण मी स्वामींचं बाळ आहे, स्वामी माझी आई आहे, माझा स्वामींवर पूर्ण विश्वास आहे. स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी तुम्हाला स्वामींवर विश्वास असेल तर आत्ता सबस्क्राईब करून लाईक करा. तू आहेस स्वामींचं बाळ असं लिही आणि स्वामी या ह्याच्यामध्ये सामील हो. तुझ्या मनासारखे घडत नाही म्हणून चिंता करू नको. कधी कधी तुझे निर्णय चुकतात पण माझे नाही. आजचा आपला संवाद तुमच्या कायम लक्षात राहील. आज तुम्हाला आणि एकदा प्रचिती येईल. दुर्लक्ष करू नको. काय भीती आहे? आपल्या साऱ्यांना गुरुमाऊली आहेत ना मार्गदर्शनाला. जर का थोडे भरकटणारे माऊली, लगेच डोळे वटारणारे आपले माणसं, त्यांना का घाबरायचं? ब्रह्मांडही थरथरते पाहून स्वामी माऊलीला. अनंत जन्मीचे पुण्य आले फळाला. जसा आईचा आधार तान्ह्या लेकरा, तसा गुरुमाऊलीचा आपल्याला काय तोटा आहे? अनुभव आलेल्या काही लोकांची ही भावना असते की कुणाला सांगायचे नाही, हे माझे वैयक्तिक अनुभव आहेत, तर कुणी आपली टिंगल होईल म्हणून किंवा आपली अंधश्रद्धाळू किंवा मागासलेली अशी ओळख होईल म्हणून सांगत नाही. पण असे नसते. जर तुम्हाला अनुभव येतात ते स्वभावनेने लोकांपर्यंत पोचवा, तुम्हाला नक्कीच प्रचिती येईल. बाळा, प्रत्येक सूर्योदयाला स्वामी समर्थ ध्यान कर, आशीर्वाद मिळेल.
तुला आपण सर्वांनी जीवनाकडे उघड्या डोळ्यांनी बघत संकट, दुःख, घटनांना बघून खचून न जाता यातून स्वामी काय शिकवत आहेत, संकेत देत आहेत. पुढच्या पाच मिनिटात तुम्हाला काही चमत्कारिक गोष्टी लक्षात येतीलच ना? तुमच्या अडचणी संपून सुखसमाधाने दिवस येतील. आज स्वामींनी केलेली प्रार्थना मान्य होऊन तुमच्या आयुष्याचे कल्याण होईल. ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ आपणास नमन. जीवनात चांगले घडो वा घडो ना घडो, परंतु हे स्वामी घडवतात. आपल्या कर्तृत्वाने आपण घडतो हे महत्त्वाचे असते. त्यामुळे जीवनात कोणत्याही संकटांना कधी घाबरायचे नसते, धैर्याने समोर जायचे असते. स्वामी कृपा सतत होत असते. स्वामी कृपेला कधीही विलंब झालेला नसतो. आपण सर्व कृपेच्या स्रोतासोबत अखंड जोडलेलो आहे. शांतपणे विचार केल्यास लक्षात येईल, स्वामी आपल्या हृदयात आहेत आणि स्वामींना आपली सर्व समस्या समजत असून स्वामी आपली समस्या नक्कीच दूर करणार. सहमत असशील तर हो आहे म्हणून सांगायला विसरू नको. स्वामींच्या मार्गदर्शनानुसार चालत राहा. तुला आहे खास आशीर्वाद, काळजी करू नकोस. ज्यावेळी हा संदेश शेवटपर्यंत ऐकणार आहे बघ, तर स्वामी लीला सांगणार आहेत, तुझे कष्ट आता संपणार आहे. हा संदेश पुढे शेअर कर तुझ्या फॅमिली मेंबरमध्ये. आणि तुला आपल्याला ही जाणीव सतत ठेवायची आहे की जे काही ते सर्व स्वामींचे आहे. मग तुमच्यातील एखादी कला असेल, पैसा असेल, ही सर्व स्वामी कृपा आहे. वेळ कुठेही थांबून राहत नाही. दुःख, अडचण, सुखात नेहमी बदल होत असतो. तुमची भक्ती जेव्हा अन्नामध्ये सामावते तेव्हा देवाचा गोड प्रसाद बनून नावारूपाला येते. तुमच्या भुकेमध्ये सामावते तेव्हा तुम्ही केलेला उपवास म्हणून देवाप्रती प्रेम दाखवते. भक्ती जेव्हा पाण्यामध्ये सामावते तेव्हा देवाचे तीर्थ बनून आपले संकट दूर करते. जर का सहमत असाल तर हा संदेश तुम्ही मित्रांना शेअर करा, भाग्यवंत ठराल. दररोज सद्गुरूंना प्रार्थना करा, आजपर्यंत जे दिले आहे ते तुझेच आहे, मी निमित्त मात्र आहे. इतरांपेक्षा तू मला भरपूर the less. पुढील आयुष्य देखील सुखा समाधानाने जाण्यासाठी नामस्मरणाची ताकद दे. जर का तुला पटलं ही गोष्ट तर तू आम्हाला आशीर्वाद दे. तुझ्या आशीर्वादाने तुझी आठवण सतत होऊ दे. मनाचा परिणाम शरीरावर होतो, म्हणून मनात नेहमी चांगले विचार येऊ दे. चांगले आरोग्य दिल्यास सेवा अखंड करता येईल. या शरीराची काळजी तूच घे. माझ्या जीवनात जे भोग असतील ते तुझ्या आशीर्वादाने नाश होतो.
रोज रात्री झोपण्यापूर्वी स्वामींजवळ एकच प्रार्थना करा, स्वामी राया, हे घर तुमचे आणि मीही तुमचाच. जे ठरवाल ते माझ्या भल्यासाठी. काहीही करा, पण मन विचलित होऊ देऊ नका आणि सेवेमध्ये खंड पडू देऊ नका. न कळत काही चुका होत असतील तर त्या चुकांना आळा घाला, सांभाळून घ्या. पुढच्या काही मिनिटांमध्ये तुमच्या जीवनात वेळ आणि नशीब दोन्ही परिवर्तनशील आहे. आपलं मन काही कारणामुळे अस्वस्थ असते, त्यावेळी शांत राहावं आणि नामस्मरण करावं. अनेक प्रश्नांची उत्तरे मिळून जातील. जीवन कोणासाठी थांबत नाही, फक्त जीवन जगण्याची कारणे बदलतात. काही प्रश्नही एक वेळ अशी येते. निश्चित राहा आणि संयम ठेवून बघा. वाट मी दाखवणार आहे. विश्वास ठेव, तुझी प्रार्थना मी ऐकून घेतो. आज तुम्ही संदेश ऐकला तर समाधान मिळालं. तुम्हाला मिळणारा खरा आनंद हीच पोच पावती सुखाची. शोध न करता पुढे चालत राहा. सुख नेहमी बनून राहील तुमची सोबती. तुला कायम सुखी राहण्याचं वरदान स्वामी देत आहे. हाक दे, केव्हाही तुझ्या हाकेला धावून येत आहे. जे सत्य आहे, तुझ्या हिताचं आहे, तेच तुला सांगत आहे. हो असेल तर सांग, मी सहमत आहे. सकाळी सकाळी स्वामींच्या दर्शनाने, प्रत्येक संकटाच्या वेळी स्वामींच्या स्मरणाने सर्व सुख लाभेल आपल्याला. श्री स्वामींच्या आशीर्वादाने सुखद श्री स्वामींची हाक प्रत्येक संकटात असते. त्याची साथ जो कोणी त्यांना प्रेमाने बोलवतो त्याचे सर्व दुःख दूर होतात आपोआप. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.